या संबंधाने उपस्थित जॅकेटवाले मृदंगाचार्य तुम्हालाही नमस्कार. बाळू मामा, उत्तम बाबा तुम्हालाही नमस्कार. अश्विन महाराज, संतोष महाराज, इकडचे टाळकरी, इकडचे टाळकरी, हे जॅकेटवाले छोटे छोटे साधक विनेकरी, त्यांना शिकवणारे त्यांचे गुरुजी, त्या गुरुजीलाही नमस्कार, या साधकालाही नमस्कार. अतिशय सुंदर नियोजन केलं, सुंदर मंडप, सुंदर साऊंड सिस्टीम, म्हणून पुन्हा एकदा स्वप्नीलला धन्यवाद देतो. पण त्याच्या विनंतीला मान देऊन आपणही येऊन त्यांच्या कार्यक्रमाचं सौंदर्य वाढवलं म्हणून सुपेकराच्या वतीनं श्रोत्यांनाही धन्यवाद देतो. विठ्ठला विठ्ठल. ज्याचा जन्म झालेला आहे, मृत्यू ठरलेला आहे, प्रत्येकाला कोणी असो एक दिवस जायचा आहे. आएगा सो जाएगा राजा रंक फकीर. उंदरापासून इंद्रापर्यंत, बरं का मनोज महाराज, प्रत्येकाला मृत्यू. इथे वशिलेबाजी नाही. अरे ब्रह्मदेवाच्या एका दिवसात अमृत पिणारे चौदा इंद्र मरतात. देहाचे पुरंदर चौदा जाती. इथं नाही पण घरी गेल्यावर डोकं चालवा की ब्रह्मदेवाच्या एका दिवसात अमृत पिणारे जर चौदा मरतात तर चहा पिणारे किती मरतील? हेरते पामर जीव किती,
ये रते पामर जीवती, ये रते पामर जीवती, येथे नाही उरुवाले अवतार,
येथे
येथे उरुवाले
नाही अवतार.
ये रते पामर जीव
किती, पामर जीव किती, रते पामर जीव किती.
येथे नाही उरो आले अवतार, येरते पामर जीव किती. मरणाच्या बाबतीत वशिलेबाजी चालत नाही विजूभाऊ. बाकी कुठेही वशिला लावा, इथं नाही चालत. मातुलो यस्य गोविंदम पिता यस्य धनंजयः. अर्जुनासारखा वीर ज्याचा बाप होता आणि भगवान श्रीकृष्णासारखा मामा होता. आता आलेले बसून घेत जा, आम्ही साडे नऊला आलो. आले की बसा. आता आता इथं प्रत्येकाने यायचं आणि विठ्ठल विठ्ठल म्हणायचं, दोन तास त्याच्यात जाईल. आता कीर्तन ऐकू द्या लोकांना. जवळजवळ अर्धा तास उशिरा आले तुम्ही आणि आम्ही इतक्या लांबून साडे नऊलाच आलो, आमची सवय आहे. आता या, कधी या, बारापर्यंत या, फक्त टाळ घेऊन मुकाट्यानं उभे राहा इथं माझ्याजवळ येऊन हा कीर्तन थांबवावं लागते पुन्हा तुमच्या एका व्यक्तीसाठी. विठ्ठला विठ्ठल. पुंडलिक वरदा ज्ञानदेव हरिनाथ माऊली.
भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की जय.
उत्तमराव. मातुलो यस्य गोविंदम पिता यस्य धनंजयः. अर्जुनासारखा वीर विजूभाऊ ज्याचा बाप होता आणि भगवान श्रीकृष्णासारखा मामा होता, तरी त्याचाही भाचा अभिमन्यू मेला, हे लक्षात घ्या. ज्याचा मामा श्रीकृष्ण आहे त्याच्या भाच्याला मरावं लागलं, मग आमचा मामा माजी ग्रामपंचायत सदस्य, काही छाती काढण्यात अर्थ आहे का लेका? आएगा सो जाएगा. पुन्हा सांगतो, जगन माता सीता ज्याची सून आहे, देवाचा राजा इंद्र ज्याचा मित्र आहे, ब्रह्मांडाचा धनी श्री रामचंद्र ज्याचा पुत्र आहे, त्या दशरथाचा विचार करा. चार पुत्र त्या दशरथा, अंतकाळी एकही नव्हता. चार पुत्राचा बाप. विजूभाऊ, रामायण पाठ झालं तुम्हाला आणि पुन्हा तुमचा काही रेकॉर्ड तोडला नाही. पुन्हा मरता खेपी एकदा तसंच करा, एवढीच माझी इच्छा आहे. आता आमची गाडी उतार उतारा लागली, सत्तर लागलंय आता. पण आता ते विजू भाऊन त्यांची मित्रमंडळी ग्रामस्थ अजून तसाच कार्यक्रम एकदा शिर्डीत व्हावा, तुमची इच्छा आहे ना? ते पा टाळ्या वाजवल्या. विठ्ठल आमचे घरच्यासारखे संबंध आहे, ते काही वाटत नाही त्यांनाही. मी महाराज वाटत नाही, मलाही ते पाटील वाटत नाही. मजा येते, खेळी मेळी गदारोळी आनंद आहे. तुम्ही सात दिवस ऐकलं, पाठ झालं तुम्हाला. चार पुत्र त्या दशरथा, अंतकाळी एकही नव्हता. चार पुत्राचा बाप राजा दशरथ मेला, पाणी पाजायला चौघापैकी एकही पोरग त्याचं नव्हतं. जिथं देवाच्या बापाची अवस्था अशी झाली तर आपल्या पप्पाचा हिशोब कशात लावता? म्हणून आएगा सो जाएगा, राजा रंक फकीर, कोणी असू द्या, मरावं लागणार आहे. बरं का उत्तमराव? पीर मर गए पैगंबर मर गए मर गए हकीम रोगी.
हाँ, पीर मर गए पैगंबर मर गए मर गए हकीम रोगी.
आहा आहा, पीर मर गए पैगंबर मर गए मर गए हकीम रोगी. हा
हाँ, पीर मर गए पैगंबर मर गए मर गए हकीम रोगी.
आहा, जपी तपी सन्यासी मर गए मर गए जिंदा जोगी.
हाँ, जपी तपी संन्यासी मर गए मर गए जिंदा जोगी.
रे आहा, जपी तपी सन्यासी मर गए मर गए जिंदा जोगी रे.
हाँ, जपी तपी संन्यासी मर गए मर गए जिंदा जोगी.
जमका अजब तड़ाका बे, तू क्या जाने लड़का बे.
जब का अजब तड़ाका बे, तू क्या जाने लड़का बे.
जब का अजब तड़ाका.
बे तू का जाने लड़का बे, जब का जब तड़का बे तू का जाने लड़का बे.
हा पीर मर गए, पैगंबर मर गए, मर गए हकीम रोगी, जपी तपी सन्यासी मर गए, मर गए जिंदा जोगी.
जपी तपी संन्यासी मर गए, मर गए जिंदा जोगी.
पीर मर गए, पैगंबर मर गए, मर गए हकीम रोगी, जपी तपी संन्यासी मर गए, मर गए जिंदा जोगी.
हो
जपी तपी संन्यासी मर गए, मर गए जिंदा जोगी.
हा, नौ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्र अठासी, तैतीस कोटी देवता मर गए, पड़े काल के फांसी. तीन लोक पर छत्र बिराजे, लूटा कुंज बिहारी. तेवढी ती मोटरसायकलची अशी काच अशी करा, तो आरसा याच्यावर चमकला, सूर्य सूर्यनारायण. हा, बस बस, तुमच्या लक्षात आलं असेल. पीर मर गए, पैगंबर मर गए, मर गए हकीम रोगी, जपी तपी संन्यासी मर गए, मर गए जिंदा जो जमला. तीन लोक पर छत्र बिराजे, लूटा कुंज बिहारी, कहत कबीरा सो भी मर गए, रहत कौन बिचारी, आएगा सो जाएगा, राजा रंक फकीर. मरण प्रत्येकाला आहे, ते विधिलिखित आहे आणि जीवन हा प्रवास आहे. बरं का विजूभाऊ, जीवन ही नदी आहे, ती जन्मरूपी पहाडावर उगम पावते, मरणरूपी समुद्राला मिळते, हे लक्षात ठेवा. जीवनरूपी नदीचा उगम कुठं आहे? जन्मरूपी पर्वतावर. मिळते कुठे? मरणरूपी समुद्राला. सुख आणि दुःख त्या नदीचे दोन काठ आहे. एक सुखाचा काठ आहे, एक दुःखाचा काठ. तुमचे अनुभव आहे. हे दोन्ही प्रकारच्या पत्रिका छापायच्या आहे. कळविण्यात आनंद वाटतो की बारा वर्षांनी मुलगा झाला, सहकुटुंब सहपरिवार आपण बारशाच्या कार्यक्रमाला अगत्य येण्याचं करावं. नाईलाजानं छापावं लागतं. कळविण्यात अत्यंत वाईट वाटते की पूजनीय पिताजींना देवाज्ञा झाली, आपण दहाव्याला यावं. हे दोन्ही घडतं ज्याच्यात त्याचा जीवन म्हणतात. सकाळी साडेआठ वाजता पांढऱ्या कापडात गुंडाळलेलं प्रेत चौघांनी खांद्यावर घेतलं, पुढचं मडकं धरून चाललंय, मागचा समाज रडत निघाला. राम बोलो भाई राम राम नाम सत है सत बिना गत नाही. त्या दिवशी त्याच रस्त्यावर रात्री साडेआठ वाजता एक नवरदेव घोड्यावर बसलेला असतो, तर तरणी बाण पोरं डीजेच्या तालावर डिस्को नाचतात. बस असंच जीवन आहे. उधर कोई रो रहा, इधर कोई गा रहा, उधर एक जनेजा उठा जा रहा, इधर एक दुल्हा घोडे चढ रहा. सुख आणि दुःख हे जीवनरूपी नदीचे दोन काठ आहे आणि आयुष्य हे त्या नदीतलं पाणी आहे आणि ते अखंड चाललेलं आहे. आयुष्य जात आहे पहा, आयुष्य जात आहे पहा,
आयुष्य जात आहे आयुष्य जात आहे.
हे बरोबर. काळ झपतसे पहा, काळ झपतसे.